एकूण 13 ठिकाणी नगरपालिका आणि नगरपंचायतीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये उद्या मतदान होणार आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं कागल, मुरगुड आणि गडहिंग्लज या ठिकाणी शाहू आघाडीशी आघाडी करून कागल आणि मुरगुडमध्ये आम्ही सर्व पॅनल उभं केलेलं आहे. राष्ट्रवादी पक्षानं चिन्हावर उभं केलेलं आहे आणि शाहू आघाडी जी समरजित घाटगेंची आहे त्यांनी कवशी या चिन्हावर उमेदवार उभे केलेले आहेत. आणि गडहिंग्लजला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विरोधी भारतीय जनता पक्ष, जनसुराज्य आणि जनता दल या सगळ्या पक्षांनी मिळून ही आघाडी केलेली आहे. त्यानंतर शिरोळ, कुरुंदवाड आणि जयसिंगपूर ही राष्ट्रवादीसह राजेंद्र पाटील यड्रावकरांच्या छत्रपती शाहू आघाडीबरोबर आम्ही उमेदवार तिथं उभे केलेले आहेत. आता काही ठिकाणी हातकणंगल्यामध्ये 5 पॅनल झालेले आहेत, त्या ठिकाणी सगळ्यांचेच अपुरे आहेत. त्यामुळे आम्ही राष्ट्रवादीने सुद्धा पॅनल उभं केलेलं आहे, हुपरीमध्ये सुद्धा आम्ही उभं केलेलं आहे. त्याशिवाय पन्हाळ्यामध्ये आणि मलकापूरला सुद्धा काही जागा आम्ही राष्ट्रवादी चिन्हावर उभी केलेल्या आहेत. चंदगडला नंदाताई बाभुळकर, माजी आमदार राजेश पाटील आणि गोपाळराव पाटील यांच्या युतीतून तिथेही एक शाहू आघाडी नावानं आम्ही आघाडी केलेली आहे. मला विश्वास आहे की यावेळेला अतिशय चांगल्या जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद या 13 नगरपालिका नगरपंचायतीमध्ये दिसून येईल.
विशेषतः कागल, मुरगुड आणि चंदगडची नगर परिषदेची निवडणूक लक्षवेधी ठरते. या ठिकाणी कशा पद्धतीने आपण, कारण चंदगडमध्ये तर दोन्ही राष्ट्रवादी आपल्याच मध्यस्थीतून एकत्र आल्याचं राज्यभरानं पाहिलं.
नाही, मी काल चंदगडमध्ये जाहीर सभेला जाऊन आलो. चांगला उत्तम प्रतिसाद आहे आणि गेल्या वेळेला प्राची कानेकर म्हणून ह्या नगराध्यक्षांनी फार चांगलं काम केलेलं आहे. त्याचे पतीच आता यावेळेला नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. त्याच्यात चंदगड अर्बन बँकेचे चेअरमन आहेत. म्हणजे त्यांच्या घराण्याचा, त्यांच्या कामाचा आणि त्याच्या दातृत्वाचा आणि फार मोठ्या मनाचा त्यांना फायदा होईल असं मला वाटतं आहे.
काल मुख्यमंत्री चंदगडमध्येच आले होते आणि त्यांनी भाषणादरम्यान असं म्हटलं की आम्ही शक्तिपीठ महामार्ग हा चंदगडमधून खाली गोव्याकडे नेऊ. आपण सगळ्यांनी विरोध केला होता.
आता आमचा काय विरोध होता की जी आमची गावं यापूर्वी होती, शिरोळ, कोल्हापूरमधले कोल्हापूर, करवीर, भुदरगड असे जे होते, कागलमधून जो रस्ता होता त्याला आमच्या शेतकऱ्यांचा विरोध होता.
आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्यावेळी सांगितलं होतं की शक्तिपीठ मार्ग हा होणारच, त्यांनी कधीच लपवून ठेवलं नव्हतं. ते असं पुढं म्हणाले होते की आम्ही शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय आणि लोकप्रतिनिधींना विश्वासात घेतल्याशिवाय आम्ही काय रस्ता करणार नाही. आता जे आता चंदगडमधून मार्ग नेणार आहेत त्याची अजून दिशा काय आम्हाला माहिती नाही, परंतु आमच्या जे मूळ रस्ता जो जाणार होता तो त्यांनी रद्द केलेला दिसतोय.
कागलमध्ये खरं तर 10 वर्षाच्या संघर्षानंतर समरजित घाटगे यांनी आपण एकत्र आलात, एकत्र प्रचार गेले काही दिवसापासून आपण करत होतात. संजय मंडलिकांनी देखील या ठिकाणी पदयात्रा वगैरे घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. कशा पद्धतीनं हे?
आता काय निकालाला 2च दिवस शिल्लक आहेत, त्यामुळे दिसूनच येईल. आता आज बोलणं काय बरोबर नाही, परंतु आमच्या युतीला दिष्ट लावण्यासाठी त्यांनी पॅनल उभं केलेलं आहे.
किती विश्वास?
नाही, तुमच्यावर या सगळ्या दरम्यान काही आरोप देखील संजय मंडलिकांनी केले, लोकसभा निवडणुकीवर वेळी मदत केली नसल्याचा किंवा अन्य आरोप देखील आपल्यावर
नाही, त्याबद्दल मी अनेक वेळा खुलासा केलेला आहे की लोकसभेला जे मताधिक्य फक्त आमच्या कागल तालुक्यातच मिळालेलं आहे. आता ते तसं म्हणत असतील तर त्याचे काय पुरावे कसे आता मिळणार आम्हाला? परंतु सगळ्या आम जनतेला माहिती आहे, माझ्या गटाच्या लोकांना माहिती आहे, त्यांच्या गटाच्या लोकांना माहिती आहे. मला वाटतं हे कृतज्ञपणाचं लक्षण आहे.
राज्यभरामध्ये बघतोय या सगळ्या निवडणुकीच्या निमित्तानं महायुतीमधल्या विशेषतः भाजप आणि शिवसेना शिंदे गटामधले संबंध कुठेतरी ताणले गेले या सगळ्या प्रचारादरम्यान असं दिसलं. काय एकूणच याचा महायुतीवर परिणाम होईल असं वाटतं?
भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादीमध्ये काही संबंध ताणले गेलेले नाहीत, त्यामुळे आमचं सौहार्दपूर्ण आहे. आता अजित पवारांनी सुद्धा आज मान्य केलं की मुख्यमंत्री मुख्यमंत्री असतात, त्यामुळे आमच्या अतिशय चांगला समझोता आहे, कोऑर्डिनेशन आहे. आता शिवसेना आणि भाजपचा जो विषय आहे तो त्यांनाच विचारलं बरा.
नाही, पण एका बाजूला आज शहाजी बापूंच्या घर आणि कार्यालयावर LCBनं छापे टाकल्याच्या घटना घडल्या, दुसरीकडे कोकणामध्ये त्यांचे संबंध ताणले गेलेले आहेत.
आता मी काय याची खरंच मला काय माहिती नाही, परंतु राणेंनी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याकडे जाऊन छापा काय तर घातला होता आणि काहीतरी पैसे हे आम्ही वाचलं होतं. आता त्याची परतफेड म्हणून शहाजी बापूची झाली काय मला माहिती नाही.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.